आज आमचे मित्र स्वर्गीय विनायक Nimhan यांचा स्मृती दिवस. अशा ह्या प्रसंगी त्यांचे चिरंजीव Sunny याने या विभागातील जनतेसाठी महाआरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. या महाआरोग्य शिबिरासाठी व्यासपीठावरती बसलेले आदरणीय व्यासपीठ, सगळे मान्यवर बंधू आणि भगिनींनो, विनायक Nimhan साहेब आणि आम्ही साधारणपणे 10 ते 12 आमदार एकत्र 2004 ते 2009 पर्यंत आणि पुढेही आम्ही अगदी गेल्या 2 वर्षापर्यंत Nimhan साहेबांचं निधन होईपर्यंत आम्ही पूर्णपणे एकत्र वावरत होतो. देशात विदेशात कुठे जायचं असेल तर Nimhan साहेबांनी पुढाकार घ्यायचा आणि आम्ही कुठेतरी मुंबईत किंवा रत्नागिरीमध्ये किंवा पुण्यामध्ये एकत्र यायचो. आणि मग फ्रेंडशिप डे असं म्हटलं तर वावगं ठरणार, सगळे मित्र एकत्र यायचे फॅमिलीसह. विदेशात जाताना सुद्धा सगळे एकत्र जायचो. 2005ला जेव्हा ज्यावेळी राणे साहेबांना पक्षातून काढलं गेलं त्यावेळेला आम्ही सगळ्या लोकांनी राणे साहेबांचं समर्थन केलं. त्याच्यामध्ये विनायक Nimhan साहेब सगळ्यात आघाडीवरती होते. सगळी निर्णय प्रक्रिया, सगळं नियोजन Nimhan साहेबांकडे असायचं आणि म्हणून टॉप 10मध्ये असं त्यांचा आम्ही त्यांना संबोधायचं.
असा जीवाभावाचा मित्र अचानकपणे आमच्यातून गेल्याच्या नंतर ज्या वेदना होतात, त्या ज्या वेदना झाल्या त्या आम्हाला आज तगायत विसरता आलो नाही. निम्हण साहेब गेल्याच्या नंतर इतक्या मोठ्या प्रमाणात आम्ही कधी पुन्हा एकत्र आलो नाही, ना विदेशी दौरा झाला, ना महाराष्ट्रात मुंबईत कुठे एकत्र आलो. पण विनायक निम्हण साहेब गेल्यानंतर सुद्धा त्यांच्या मुलांनी जी प्रथा आणि परंपरा चालू ठेवली आरोग्य शिबिराच्या माध्यमातून, त्या निमित्तातून दरवर्षी आम्ही सगळे मित्र या स्मृतिदिनाच्या कार्यक्रमाला, ह्या महाशिबिराच्या कार्यक्रमाला आवर्जून येतो आणि त्यानिमित्तानं निम्हण फॅमिलीचं आम्हाला सहभाग लाभतो. असा हा झंझावत असलेला आमचा मित्र जर आज आमच्यामध्ये असता तर कदाचित आमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये एक वेगळी पावलं पडली असती असं सांगायला मला अभिमानाने वाटतं. कोणीतरी कोणाचं तरी नेतृत्व करायला पाहिजे आणि तशा प्रकारचं मनोबळ वाढवणारी व्यक्तिमत्व असावे लागतात. ते निम्हण साहेबांच्या रूपाने आम्हाला लाभलं होतं. आज ते आमच्यात नाही, त्याची उणीव आमच्यासाठी अखंडितपणे राहील. त्यांनी जे काम आणि कार्य चालू ठेवलेलं होतं, करत होते, ते त्यांच्या मुलांनी पुढे चालू ठेवलं आहे. मला सनीबद्दल सार्थ अभिमान आहे, गौरव आहे. वडिलांचं स्मरण केवळ करायचं म्हणून नव्हे तर लोकांच्या सेवेच्या माध्यमातून लोकांपर्यंत जायचं, लोकांची सेवा करायची, गोरगरिबांना मदत करायची, गरिबांचे, वृद्धांचे, रुग्णांचे आशीर्वाद घ्यायचे, हे महान काम आणि कार्य सनीच्या माध्यमातून आज पुण्यामध्ये बघायला मिळते. सनीला या चांगल्या कार्यासाठी, चांगल्या कामासाठी मनापासून शुभेच्छा देतो. सनी, ज्या ज्या वेळेला तुला कधी पप्पांच्या मित्रांची गरज लागेल त्या त्या वेळेला तू आम्हाला हाक मार, आम्ही तुझ्यासोबत आहोत अशा प्रकारचा शब्द देतो आणि येथेच संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.